धनंजय DP पशी रडत असतो. त्यावेळेस अंकिता येते आणि म्हणते, काय राव पुढारी, का रडायला लागलाय तुम्ही? मग घनश्याम म्हणतो की आज मला घरची आठवण यायला लागली, लय वेगळं एकटं वाटतंय हो, मला आज खूप घरची आठवण येते. मग त्यानंतर अंकिता म्हणते की कोण कोण असतं घरी तुझ्या? मग DP म्हणतात, सांग बरं तुझ्या घरच्यांबद्दल सांग. तो म्हणतो आई, वडील, आजी, चुलते. त्यानंतर मग अंकिता म्हणते की एकत्र कुटुंब आहे तुमचं? घनश्याम म्हणतो हो. त्यानंतर मग DP म्हणतात की मग काय भविष्याचा पुढारीच आहेस तू. त्यानंतर घनश्याम परत म्हणतो की तसं नाही हो, अहो किती दिवस झालं आता, एवढे दिवस घरच्यांना सोडून कधी राहिलो नाही. मग DP म्हणतात की आम्ही नाही होय, रोज भेटतोयस असं म्हणतात. त्यानंतर मग तो म्हणतो तसं नाही, फोन नाही काय नाही. मग DP म्हणतात की आमचा बाप नाही होय, आम्हाला रोज फोन करतोय, सांगतो एवढा गल्ला झाला तेवढा गल्ला झाला. त्यानंतर मग म्हणतात की बरं जाऊ दे, सांग मला तुझा नंबर, आपण फोन लावूयात. आर्या म्हणते की हो इथे लावता येतो, खरंच फोन लावता येतो. त्यानंतर DP तो माईक घेतात आणि त्याच्यावरती म्हणतात की सांग तुझा नंबर. मग घनश्याम नंबर सांगायला लागतो. DP म्हणतात सांगशील फोन आणि लावतील फोन तिकडं. त्यानंतर मग DP टँग टुंग टुम टाम टुम ठाम असं म्हणतात आणि फोन लावतात, म्हणतात हॅलो अण्णा, तुमचा घनश्याम. त्यानंतर विचारतात की तुला घरी काय म्हणतात? तो म्हणतो की श्याम म्हणतात. मग DP म्हणतात तुला काय चिकू गोट्या पिंट्या असं काही म्हणत नाहीत का? आणि तो म्हणतो नाही. आणि त्यानंतर मग DP म्हणतात की अहो श्याम झाली आहे ना, म्हणून श्यामला श्यामच्या अण्णांची आठवण आली या, असं ते म्हणत असतात. आणि त्यानंतर मग घनश्यामला म्हणतात की धर बोल. त्यावेळेस तो जास्तच रडायला लागतो. त्यानंतर मग त्याला अजून हसवण्यासाठी DP म्हणतात की अहो लग्नांना पुरुषांसाठी जिलबी आणि महिलांसाठी रसगुल्ला तेवढा द्या. त्यानंतर मग घनश्यामला म्हणतात की काय निरोप द्यायचा आहे का? तो म्हणतो नाही. त्यानंतर मग म्हणतात की मग ठेवतो फोन आता, गुड नाईट असं ते म्हणत असतात.